टायगर रिझर्व्हमध्ये टायगर नाही, तर हे थोडं कमीपणाचं लक्षण आम्हाला देखील वाटत होतं. पण आम्ही आता खुश खुश आहे. नेहमीप्रमाणे मी, माझा वनरक्षक आणि वनमजूर असे आम्ही फिरतीला गेलो. तर गेल्यानंतर त्या रस्त्याचं काम चालू होतं. दुपारची वेळ होती. सर्वसाधारण आम्ही इथून 3-3:30च्या दरम्यान निघालो. तर गेल्यानंतर ठराविक अंतर गेलो आणि आम्हाला पगमार्क दिसले. ते माती अशी हलकी माती असल्यामुळं ठसे थोडे मोठे मोठे होते. तर जरा बघितलं तर ते टायगरचे ठसे होते. तर टायगरचे ठसे बघत बघत पुढे गेलो. आमचे त्या रस्त्यावर 3 कॅमेरे होते. पहिल्या कॅमेऱ्याजवळ गेलो तर तो कॅमेरा बंद होता. दुसरा कॅमेऱ्याला, तर दुसऱ्या कॅमेऱ्याच्या तिथं असं झालं की टायगर कॅमेऱ्याच्या पुढ्यातनं गेला नव्हता, तो कॅमेऱ्याच्या मागून गेला होता. त्यामुळं तिथं देखील आम्हाला त्या कॅमेऱ्यात टायगर मिळाला नाही. असं आम्ही चालत चालत पुढे गेलो. आमचा तिसरा कॅमेरा होता. त्या तिसरा कॅमेरा जागेवर बघण्याचा नव्हता. तर त्यातलं मेमरी कार्ड घेतलं आम्ही आणि परत आलो. ते कार्ड लॅपटॉपला लावलं आणि बघितलं तर त्यामध्ये टायगरची इमेज आलेली. तर ती इमेज आली, त्याच्यावरची आम्ही टायमिंग आणि डेट बघितली. तर आश्चर्य असं होतं की तो टायगर आमच्या माझ्या आणि टायगरच्या मध्ये फक्त 25 ते 30 मिनिटाचं अंतर होतं.